बिबट हा जसा माणसांच्या समोर यायला लागला तर मानव बिबट संघर्ष निर्माण झाल्यामुळे काय झालं, बिबट्या मानवावर हल्ला करायला लागला. तो का हल्ला मानवावर नाही हल्ला, म्हणजे माणूस जर उंच असला, मोठा असला तरच तो त्यावर त्याच्यावर हल्ला करत नाही. परंतु त्याच्या उंचीप्रमाणे बिबट्याची उंची साधारणतः दोन ते तीन फुटाची, म्हणजे साधारणतः त्याच्या लेवलला जो पण दिसल त्याला, मग तो काय असो, आपला लहान मुलगा जरी असला तरी त्याला ते ते भक्ष्यच दिसतं, भक्ष्य वाटतं, कारण त्याच्या त्या उंचीच्या लेवलला आलेलं असतं, त्यामुळे तो त्याच्यावर हल्ला करू शकतो. परंतु मानवावर आजपर्यंत कधी हल्ला झालेला नाही. जरी झाला आहे तर त्याचा मेन उद्देश फक्त एवढाच आहे की तो एक तर तो काम करत असेल खाली बसून, एक तर वाकलाला असेल, म्हणजे त्याच्या त्या भक्ष्य भक्ष्य दिसतं ना, चार पायाचं भक्ष्य वाकला म्हणजे थोडंसं असं वाटतं की काम करत असताना, किंवा बसून बी काम केलं तरी बी तो त्याला तेच भक्ष्यच वाटतं. त्याच्यामुळे मानवावर शक्यतोवर की लहान खाली बसलेला असतानाच त्याच्यावर हल्ला झालेला आहे, त्याच्या पलीकडे त्या मानवावर हल्ला झालेलाच नाही. हा एखादा जर त्याला डिवचण्याचा प्रयत्न करेल तर तो त्याचा स्वतःचा वाद त्याला स्वतःला वाचवण्यासाठी तो त्याचा हल्ला करेलच ना. बिबट्या हा आपल्याला मारायला धावतोय म्हणजे तो त्याच्या स्वसंरक्षणासाठी तो बी हल्ला करतो, त्याच्यामुळे त्याला डिवचायचं नाही. बिबट्यासमोर आला बी तो घाबरून जायचं नाही, उभंच्या उभं राहायचं, त्याच्याकडे बघत राहायचं, त्याला कुठं खडा मारायचा नाही, दगड मारायचा नाही, काहीच करायचं नाही. होत नाही असं कधी समोर येत नाही, सांगतोय. पण परंतु तुम्ही लहान मुलांनी आता त्याच्या उंचीपेक्षा त्याच्या उंचीच्या लेवलला म्हणा, थोडं उंचीपेक्षा थोडंसं जर राहिलं तरी त्याला ते वाटतं ना, आपल्याला भक्ष्य वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही जे आहेत ते त्याला त्याचे भक्ष्य वाटू शकतं. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी संध्याकाळनंतर कधीही घराच्या बाहेर पडायचं नाही, हं? सकाळी आणि संध्याकाळी. आणि जर पडायचं असेल तर आपल्या पालकांसोबत बरोबर राहायचं, एकट्याने जायचं नाही, बरोबर. आणि तुम्ही बी निघाले तर तुम्ही पण शाळेत येताना समूहाने यायचंय, चार जण पाच जण. आणि जात असताना सुद्धा बडबड करत जायची, गप्पा मारत जायची आहे. शेतात बी जात असताना, शेतात बी गेले ना काम करण्यासाठी, तर तिथं जात असताना सुद्धा काहीतरी मोबाईलचे गाणे लावून देणे, हातात जी काठी घेऊन जाणार त्या काठीला घुंगरू, काठी वाजवणे, घुंगरू वाजवणे, आवाज करत जाणे. मोबाईलचे गाणे लावले तरी आवाज होतोच, तुमची स्वतः बडबड करत गेले तरी आवाज होतो. दोन तीन जण असतील तर गप्पा मारत जाणे, परंतु आवाज करत जाणे. मुकाटी म्हणजे शांतपणे गेलं तर त्याला ते त्याचं भक्ष्य वाटतं, शांतपणे जाणार त्याच्यावर तो हमला करू शकतो. हं? तो बी त्याच्या उंचीच्या लेवलला असेल तरच, माठ मोठ्या माणसावर नाही करत. मग त्याच्यामुळे जाताना काय करायचं, समूहानेच जायचं.
आता आपल्या जुन्या वेळेला जे बल्ब होते बघा, शंभर वॅट दोनशे वॅट, ते वेगळ्या प्रकारचे बल्ब होते, शंभर वॅट दोनशे वॅट. ते बल्ब जर आता असतील ना, ते सुद्धा आपल्या घराच्या बाहेर लावून द्यायचे. शेतात जे जास्त करून शेतात राहणारे, शेतात राहतात ना, मग शेतात जे तुमचं घर आहे त्या शेताच्या बाहेर, तुमच्या घराच्या बाहेर जर तो बल्ब असेल तर तो बल्ब लावलेला कधी चांगला असतो. रात्रीच्या वेळेस बल्ब लावत जा, कोणताही असो. काही काही लोक, मी आता फिरलो रात्रीची गस्त करत तर कुठं बल्बच दिसायचे नाही, बल्ब लावलेले दिसायचे, त्यांना बल्ब लावायला लावले. जुना बल्ब लावायला का लावतोय की त्या बिबट्याला असं वाटतं की काहीतरी या ठिकाणी जाळ होतोय बुवा, जाळ दिसतोय, त्याच्यामुळे तो जवळ जात नाही त्या घराच्या, काहीतरी जाळ चालू आहे. किंवा तुम्ही घराच्या बाहेर जाळ बी करून ठेवला शेकोटीसारखी तरी तो त्या तिथं जवळ येणार नाही. बरेचसे कारण आहेत की तो आपल्या जवळ येत नाही. जसं की एखादा बारदान आहे व त्या बारदानाला जर तुम्ही मिरची पावडर चोळून ते बारदानाला थोडंसं हे केलं तर त्याचा तो वास बी आला तरी तो जवळ येत नाही. किंवा टायर त्याच्यात अख्ख्या मिरच्या टाकून जाळणे, त्याचा बी तो ठसका परिसरात पिसरला पसरला तरी तो जात नाही, येत नाही. मग फटाके फोडणे, आवाज करणे, आपल्याकडं आता फटाके नसतील तर आपण कसलाही आवाज करू शकतो, आहे की नाही? आपल्याकडे काय काय परात असेल, हे असेल, ताटले असतील, त्यांचा बी आवाज केला तरी तो निघून जातो, बिबट थांबत नाही. तर या छोट्या छोट्या बऱ्याचशा अनेक गोष्टी आहेत. तर तुम्हाला काही बिबट वगैरे काही आढळला तर वन विभागाला तात्काळ कळवायचे. आणि आत्ताच्या सध्याच्या परिसराला ऊस तोडणी चालू आहे. ऊस तोडणी चालू असल्या कारणाने काय होतंय की लहान लहान बच्चे त्या ऊस तोडणाऱ्यांना सापडता येतात, ते काय करतात, हाताळता येतात. तुमच्या परिसरात तुमचे ऊस असतील तर जे कामगार आलेले त्या कामगारांना सांगायचं की जर पिल्ले दिसले तर त्यांना हात लावायचा नाही, हाताळायचं नाही. हाताळलं तर ते बिबट काय करतो, त्याला स्वीकारत नाही, त्या पिल्ल्याला हाताळले जातात ना, त्याच्यामुळे तो स्वीकारायला त्याला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांना जर सूचना आहे तेवढी की बुवा जर कोणाचे ऊस आत्ता सध्या कटिंग चालू असेल त्या ठिकाणी जर पिल्ले सापडले तर त्या पिल्ल्यांना स्पर्श करू नका, तात्काळ वन विभागाला कळवा. व सध्या बिबट्यांचे हल्ले खूप होत आहे. नाशिकला बिबट्यांचे खूप हल्ले झाले, बघितले तुम्ही. तसेच नाशिक नंतर आपल्याकडे बी काही झाले, कोपरगावला चालू आहे आता ताजी घटना. देवगावला आता सध्या एक बिबट पिंजऱ्यात अटकला होता, तिथे बी मोठा हे झालं होतं की ते बिबट्या उचलू देत नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की त्याला इथंच मारा, तर मारणं शक्य नाही, शेड्यूल वनचा प्राणी आहे, त्याला आपल्याला डायरेक्ट ठार मारता येत नाही, वरून परवानगी घ्यावी लागते, परवानगी घेतल्याशिवाय वन्य प्राण्याला ठार मारता येत नाही.
हं? तर तिथं बी बरंच झालं. आम्ही आता इ- इकडं पण एक हे केलं, तळेगाव रोहीला. तळेगाव रोहीला सुद्धा एक बिबट अ, मोरीत जाऊन बसलेला होता. तर त्या ठिकाणी आपल्याकडे एक निफाडची टीम आहे, दहा मुलांची एक टीम केलेली आहे आपण खास त्यांना, त्यांच्यासाठी आधुनिक बचाव पथक म्हणून त्यांना नेम नेमणूक केलेली आहे. आणि ते पथक त्यांनी इतकं शितापीने त्या ठिकाणी त्या बिबटला जेरबंद करण्यात यश मिळवलं. तिथं जाऊन बरोबर त्या जाळी लावणी, फटाके फोडणी, पिंजरा लावणी, एका बाजूने जाळी लावणी आणि बरोबर त्या पिंजऱ्यात त्या बिबट्याला त्यांनी बरोबर पिंजऱ्यात जेरबंद केलं. म्हणजे आपल्याकडे बी एक अशी टीम नेमलेली आहे की ती टीम आजपर्यंत उत्तम कार्य करत आहे.